मित्रांनो नमस्कार, मी आज तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरामधील हॉटेल गिरजाईमध्ये घेऊन आलेलो आहे. शेतकरी पुत्राने हे हॉटेल सुरू केलेलं आहे. इथे एकशे नव्याण्णव रुपयापासून तुम्ही नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. अस्सल ग्रामीण पद्धतीचं जेवण या ठिकाणी तुम्हाला मिळतं. सध्या आपण बजरंग चौकातील एस बी आय बँकेसमोर आहोत आणि या ठिकाणी हॉटेल गिरजाई जी आहे या हॉटेलमध्ये काय काय मिळतं हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. आपण थेट थाळ्या कुठल्या कुठल्या मिळतात हे जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आता तुम्ही समोर या वेगवेगळ्या थाळ्या बघू शकतात. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या ठिकाणी तुम्हाला कुठलं कुठलं जेवण मिळतं, किती रुपयामध्ये तुमचं इथे जेवण होतं हे जाणून घेऊ.
नमस्कार, मी आकाश शिवाजी बारकडे. सर, मी मूळ सिल्लोड तालुक्यामधील वनकिनोळा हे गाव आहे, त्या गावचा रहिवासी आहे.
खवय्यांसाठी आपल्याकडे कुठली कुठली सुविधा आहे?
सर, खव्यांसाठी आपल्याकडं चिकन स्पेशल थाळी, चिकन मिनी थाळी, मटन स्पेशल थाळी, मटन मिनी थाळी, त्याच्यानंतर सर आपल्याकडं अंडा थाळी, बिर्याणी स्पेशल आणि हंडी वगैरे पण आहे सर. चिकन फ्राय वगैरे, चिकन सुक्का, त्याच्यानंतर चिकन मसाला, मटन मसाला. सर, ही थाळी आपल्याकडे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये फक्त. हिच्यामध्ये तुम्हाला चिकन रस्सा, चिकन फ्राय, बिर्याणी, अंडा, सूप, त्यानंतर अनलिमिटेड भाकरी, चपाती आणि तंदुरी सर. त्याच्यानंतर सर आपल्याकडे मटन स्पेशल थाळी, त्याच्यासोबत पण तसंच ही सर तीनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. त्याच्यामध्ये मटन रस्सा, मटन फ्राय, बिर्याणी, सूप आणि बॉईल अंडा, अनलिमिटेड भाकरी, चपाती वगैरे. सर, ही आपली स्पेशल चिक chicken biryani सर. याच्यामध्ये सर तुम्हाला एक लेग पीस आणि बाकीचे तीन पीस वेगळे भेटतील सर. आणि त्याच्यानंतर सर आपल्याकडे अंडा थाळी, अंडा थाळीमध्ये सर तुम्हाला राईस, अंडा भाजी, तीन चपाती किंवा दोन भाकरी किंवा तीन तंदूर असे सर. ही लिमिटेड आहे सर. त्याच्यानंतर ही लिमिटेड सर आपल्याकडे एकशे नव्याण्णव रुपयामध्ये. याच्यामध्ये सर तुम्हाला चिकन रस्सा, चिकन फ्राय, त्याच्यानंतर राईस, कांदा, निंबू, चपाती, तीन चपाती किंवा दोन भाकरी किंवा तीन तंदूर. त्याच्यानंतर सर तुम्हाला ही चिकन हाफ अंडी किंवा फुल अंडी भेटेल सर. आणि हे सर आपल्याकडे पूर्ण कमी रेटमध्येच आहे, याच्यामध्ये काही रेटचा काही जास्त हे नाही आहे
तर कमी रेटमध्ये काय कारण आहे देण्याचं?
सर. हेच सर आपलं काय घरगुती वगैरे मसाले वगैरे, त्याच्यानंतर गहू वगैरे, बाजरी वगैरे पूर्ण आपल्या शेतातूनच आहे. त्याच्यामुळं आपल्याला मार्केटमधून आता पूर्ण घरून पुरवठा करता घरचे आई वडील, त्याच्यामुळं आपण सर आपण स्वस्त याच्यामध्ये ठेवलेलं आहे. प्रत्येक आता कोणत्या पण हॉटेलमध्ये जा आपण तर प्रत्येक कस्टमरला लेग पीस देऊ नाही शकत ना कोणी. आपण तेच चालू केलेलं आहे की प्रत्येक कस्टमर आपल्याकडे लेग पीस भेटावं. आता कसं आहे सर, चिकन खाल्ल्यानंतर लेग पीस जर नसला तर माणसाला तो मजा नाही आहे जो चिकन खाण्यामध्ये येतो. तर मग त्याच्यामुळे आपण ते चिकन एक आपलं एक नवीन एक चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन तुम्हाला लेग पीस भेटतो सर. सर आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आहे बजरंग चौक, त्याच्यानंतर एस बी आय बँक आहे सर थोडं समोर दोनशे फुटावरती, त्याच्यासमोर एक्झॅक्ट हॉटेल गिरजाई तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही जर चिस्ता चौकातून आले तर बजरंग चौकाच्या थोडं समोर, आणि इकडून बळीराम पाटील शाळाकडून आले तर थोडं समोर बळीराम पाटील शाळापासून आपल्याला आपले हॉटेल भेटून सर, हॉटेल गिरजाई.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. शेतकरी पुत्र आहेत आणि गावाकडचे सर्व मसाले असतील किंवा बाजरी, ज्वारी, शेतातला जो माल आहे तो इथे आणतात आणि त्यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून हॉटेल सुरू केलेलं आहे. हॉटेलचा सविस्तर पत्ता समोर दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.